नमस्कार मित्रांनो, आज परत मंथनच्या सोबत भेटीला आलो आहे चर्चा विमर्शासाठी. आज जी जी चर्चा आहे ती सकारात्मक थोडीशी चर्चा मांडण्यासाठी तुमच्यासमोर आलो आहे रा राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून. माझ्या विश्वसनीय सूत्रांकडून मला माहिती मिळाली की उद्या मंगळवारपासून राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं मुख्यालय उघडणार आहे. माझ्या या विश्वसनीय सूत्रधाराने जी मला माहिती दिली त्याच्यामुळं माझ्या मनातला जो सगळ्यात मोठा संभ्रम होता आणि ज्या पद्धतीने या संभ्रमातून ज्या अनेक लोकांना या गोष्टीची चिंता लागू लाग लागत होती की परिस्थिती ही कशी सावरणार, त्या माझ्या विश्वसनीय सूत्रांनी मला अशी बातमी दिली की उद्या दोन दिवस अगोदरच मा राजस्थानी मल्टीस्टेटचे चेअरमन चंदुलाल बियाणी यांनी त्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री व्यंकटेश कुलकर्णी यांना कळवलं की आपलं मुख्यालय उघडणं गरजेचं आहे. हो, ही सकारात्मक पावलं उचलणं गरजेचं आहे, सामाजिकदृष्ट्या आहे आणि नैतिकदृष्ट्या आहे. कारण की सामाजिकदृष्ट्या ह्याच्यासाठी की जी परिस्थिती आज ओढवलेली आहे ना, जी परिस्थिती फसलेली आहे ना, जी परिस्थिती आता उत्कंठा वाढवायला लागली आहे ना, त्या उत्कंठेतून आपल्याला आता बाहेर पडणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपणच आपल्या पद्धतीनं हे अशा पद्धतीचे सकारात्मक पावलं उचलणार नाहीत ना, तोपर्यंत त्या गोष्टीलाही समाज स्वीकारणार नाही. समाजाच्या मनात विनाकारण त्या गोष्टीचा एक होरपळो तयार होईल, तुमच्याबद्दलची निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक परिस्थिती तयार होऊन सामाजिक परिस्थितीमध्ये तुमची प्रतिष्ठा कुठं चालली. सगळं केलं तुम्ही, कारण की एक एक गोष्ट करताना तुम्हाला ज्या पद्धतीचे कष्ट घ्यावे लागतात, कारण की सहज कुणाला प्रतिष्ठा मिळत नाही. प्रतिष्ठा मिळवण्यासाठी माणसाला कष्ट करावे लागतात, विश्वास मिळवावा लागतो. या विश्वासाच्या जोरावर माणसाची नैतिक प्रतिष्ठा आणि सामाजिक प्रतिष्ठा ही आधारित असते. कारण की कुणी कुणावर सहजपणे विश्वास संपादन करणं हे कुणा कुणाच्याही हातात नसतं. त्या विश्वास संपादन करायचं करताना शंभर कसोट्यांमध्ये तुम्हाला उत्तीर्ण व्हावं लागतं, तेव्हा तेव्हा तुमचा कुठंतरी सामाजिक पटलावर विचार व्हायला लागतो. आज ज्या पद्धतीनं या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायट्या सामाजिक धुरेवर अडीचशे अडीचशे कोटी रुपयाचे डिपॉझिट गोळा करतायत, याचा अर्थ हे सकाळी रस्त्यावरच्या नव्हत्या. सामाजिक परिस्थितीमध्ये यांनी चांगल्या पद्धतीची प्रतिष्ठा आपल्या सामाजिक कामात असेल किंवा सामाजिक व्यापातून यांनी आपली एक प्रतिष्ठा मिळवली होती आणि या प्रतिष्ठेच्या संवादावरच लोकांशी संवाद घालून या पद्धतीचा एक चांगल्या पद्धतीची भरारी घेतलेली होती. निर्णय प्रत्येकाचे चुकतात, निर्णयाबद्दल मी त्याबद्दल दुमत नाही, कारण चांगल्या चांगल्या चुका होत त्याच्याकडूनच होतात की जे करण्याची भूमिका ठेवतो. पण अजाणतेपणे केलेल्या चुका आणि जाणून बुजून केलेल्या चुका यामध्ये खूप मोठा अंतर आहे मित्रांनो.
जाणून बुजून केलेल्या चुका म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम सर्वसामान्य लाव माणसाला लावलेला चुना हा जाणून बुजून केलेला गुन्हा आहे की ज्याच्यातून तुम्हाला बाहेर पडणं हे अशक्य होतं. परंतु परिस्थिती सावरून सर्वसामान्य माणसाचा विश्वास पुनर्संपादन करण्यासाठी जे आता कष्ट घ्यावे लागतात, जे आटापिटा करावा लागतो ना, त्या पद्धतीचा आटापिटा सध्या बाजारपेठेमध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल, राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल, यांच्या माध्यमातून सकारात्मक पावलं उचलण्याची तयारी. आणि या गोंधळात यांचं सगळ्यात मोठं नुकसान काय झालं साहेब? आज यांच्या चार चार शाखा जरी उघड्या असतील, माजलगाव, शिरसाळा, परळी आणि सोनपेठ या चार शाखा राजस्थानी मल्टीस्टेटच्या आजही उघड्या आहेत. या ठिकाणी ज्या पद्धतीनं जरी व्यवहार आर्थिक व्यवहार होत नसतील तर नवं जुनं करून त्यांनी त्यांच्या पद्धतीने तिथल्या मॅनेजर्सनी त्या परिस्थितीला सावरण्याचा प्रयत्न केला आहे. सामाजिक प्रतिष्ठेमध्ये ती संस्था आजही त्या या चार गावांमध्ये आपलं कार्य सुरू ठेवलेलं आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सगळ्याच फक्त या चार शाखांवरच अवलंबून राहता येणार नाही, तर तुम्हाला या बाकीच्या सर्व शाखा म्हणजे तुम्ही जे अटक ते कटकपर्यंत तुमचा जो व्यापक पसारा पसरला आहे ना, तो पसारा तुम्हाला पूर्णपणे व्यवस्थित आणि पारदर्शक चालवण्यासाठी तुम्हाला आता पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि ही बातमी मला कळाली तर हा ही सुखद बातमी आपल्यापर्यंत पोहोचावी याच्यासाठी मला कालपासून आटापिटा होता, पण काल रात्री पाऊस पाऊस आमच्या धारूरला चांग खूप मोठा पाऊस झाला आणि या पावसामुळं लाईटीचा तिरहा तिरपीट झाल्यामुळं मला ही बातमी तुम्हाला रात्रीच कळवायची होती, परंतु ही या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला मी ही बातमी रात्री देऊ शकलो नाही. परंतु मला सकाळपासून मतदान केलं करून आल्यापासून माझ्या मनात बेचैन होतं की ही आधी बातमी या सकारात्मक बातमीला सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचावी. कारण कसं आहे की ही जर बातमी माझ्या सूत्रांनी दिलेली बातमी जर निश्चितपणे ज्या पद्धतीने जर चेअरमनांनी मुख्य अधिकाऱ्यांना जर मुख्य कार्यालय उघडायला सांगितलं असेल ना, ह्याच्यापेक्षा मोठी आनंदाची बातमी कोणती नाही. कारण या परिस्थितीमध्ये सैरावैरा झालेले प्रत्येक लोकांना कुठंतरी आता आशेचा किरण दिसायला सुरुवात होईल. या आशेच्या किरणामुळं आहे ते बाजारपेठेमधले व्यवहार आता सुरळीतपणे पुन्हा व्यापकतेने वाढ वाढायला लागतील. जो हतबल झालेली व्यापारपेठ आहे ना, ती व्यापारपेठ पुन्हा उभारायला सुरुवात होईल आणि या भरलेल्या व्याप व्यापारपेठेचे परिणाम लोकांच्या जीवनावर आट आपोआप दिसायला लागतील, चेहऱ्यावर हास्य वाटू लागेल, कर्मचारी मुक्त पद्धतीने जीवन जगता येईल. कारण विशेष करून कर्मचाऱ्यांचं ह्याच्यात खूप मोठं मरण झालं असेल.
कर्मचाऱ्यांनी ज्या पद्धतीनं सामाजिक आपली स्वतःची प्रतिष्ठा लावून डिपॉझिट गोळा केले होते, ठेवी गोळा केल्या होत्या ना, या ठेवींना आता एक रस्ता शोधण्याची वेळ आलेली आहे. आणि या जर या पद्धतीनं जर मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संचालक चेअरमनांच्या दोघांच्या सकारात्मक विचाराने जर उद्या शाखेची या राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे दारं उघडलीत ना, तर अनेकांच्या चेहऱ्यावर फुलं उल्हास आणि प्रफुल्लितपणा येईल. कारण की मला हा कितीतरी कॉमेंट्स अशा पद्धतीने आला की राजस्थानी मल्टीस्टेटचं काय, मी एवढे एवढे पैसे गुंतवले, माझ्या पै पैशाचं मला सकारात्मक कशा पद्धतीने मिळतील याची प परिस्थिती सांगा, सत्य परिस्थिती सांगा. आणि ह्या सत्य परिस्थिती सांगण्यासाठी माझ्याकडं पूर्णपणे माहिती नव्हती, परंतु याच्यावर दोन चार मी जवळ मागच्या तीन आठवड्यापासून या या गोष्टीवर, कारण की सूत्र लागत नव्हते. ज्या लोकांना मी फोन लावायचो, ज्या लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करायचो, ते मला उत्तरं नीटपणे द्यायचे नाहीत किंवा ते बोलायला टाळाटाळ करायचे, मग त्यामुळं मलाही नाही. परंतु मी एक विश्वसनीय सूत्राकडून जेव्हा या गोष्टीची मला माहिती मिळाली तर पहिली आनंदाची बातमी आणि माझ्या चेहऱ्यावर जे स्मित हास्य मला वाटलं, कारण की ह्याच्यातला सगळ्यात मोठा गोष्ट काय असते माहिती का, सर्वसामान्य माणूस. या सर्वसामान्य माणसाला ज्या पद्धतीने चिंताग्रस्त झाला होता, त्यांनी एक एक पै गोळा करून आपला संसाराचा गाडा या डिपॉझिटवर या या परिस्थितीने स धनसंचय करून आपल्या पुढच्या भविष्याची बाग फुलवण्याचा प्रयत्न केला होता. कारण की पैशाची अडचण कुणालाही येते, तुम्हाला येते, मलाही येते, पण अडचणीच्या काळात हा चांगल्या पद्धतीच्या आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, आपल्या दवाखान्याच्यासाठी, आपलं घर बांधताना किंवा एखादं सकारात्मक चांगलं पाऊल उचलताना या पैशाची कमतरता भासू नये म्हणून प्रत्येक माणूस दहा पाच दहा पाच रुपये जोडत जोडत त्याचा आपल्या पद्धतीने संचय करत असतो आणि या संचयाच्या माध्यमातूनच आपले जीवन फुलवण्याचा प्रयत्न करतो. कारण की मध्यमवर्गीयांकडे काय आहे, हेच एक माध्यम आहे. त्याने त्यांच्याकडे काय मोठमोठे झरे नसतात की ते आले की कुठेतरी लावता येईल, खूप उद्या दहा पाच दहा पाच लाख रुपये लागले की इकडचे काढून तिकडे टाकता येईल. कारण की या छोट छोट्या गोष्टीवरच मध्यमवर्गीय आपले स्वप्न फुलवत असतात आणि या स्वप्नातूनच त्याला आपलं मुलाचं भवितव्य, आपलं भवितव्य, मुलांचे लग्न ही सगळी समीकरणं बांधायची असतात. आणि या समीकरणावर सामाजिक परिस्थिती ही चांगल्या पद्धतीने चालते. जवळपास सत्तर टक्के मध्यमवर्गीयांची हीच परिस्थिती आहे. आणि या लोकांचे पैसे जर या पद्धतीने अडकले असतील ना, तर खरंच मनाला मानसिक खंत वाटते. कारण की ज्या प्रत्येक अपेक्षा, प्रत्येक आकांक्षा, प्रत्येक आपल्या मनातल्या गोष्टी दडपून हा माणूस समाजाशी झगडत असतो, परिस्थितीशी झगडत असतो आणि स्वतःची खळगी आणि स्वतःचे मुलांचे पोषण करण्यासाठी हा नेहमी आपला प्रयत्नशील असतो. कारण की कुणाला नको वाटतं सुख, सुख कुणाला नाही वाटतंय.
प्रत्येक रस्त्यावर दिसणाऱ्या चमचमीत वस्तीचं आकर्षण प्रत्येकाला आहे, तुम्हालाही मलाही. पण त्या आकर्षणाला चा मोह टाळून स्वतःच्या कुटुंबाची चांगल्या पद्धतीनं जो संगोपन करतो ना, तोच खरा कुटुंब प्रमुख असतो. आणि या कुटुंब प्रमुखाच्या माध्यमातूनच आज जी ही वार्ता कळाली ना, या कुटुंब प्रमुखाच्या तोंडावर कुठेतरी आनंद निर्माण व्हावा, या कुटुंब प्रमुखाच्या मनातली जी दडपण आणि जी काही एक भीती होती ना, ती कुठेतरी नष्ट व्हावी या दृष्टीनं देव करो माझ्या सूत्रांनी दिलेली बातमी ही सत्य खरं सत्य ठरो आणि या मल्टीस्टेटची मुख्य कार्यालयाचे दरवाजे का होत नाही पण लवकर उघडो, हीच परमेश्वराची प्रार्थना. नमस्कार.